Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सध्या उन्हाळी सुट्ट्या असल्याने वडूज व परिसरातील बाहेरगावी जाणाऱ्या नागरिकांनी आपल्या राहत्या घराची, फ्लॅटची चोरांपासून काळजी घेण्याचं आवाहन वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी केलंय. आपला शेजारीच आपला खरा पहारेकरी असून सध्या उन्हाळी सुट्टी निमित्ताने अनेकजण नातेवाईकांकडे सहलीसाठी किंवा देवदर्शनासाठी बाहेरगावी जात आहेत. अशी बंद घरे पाहून घरफोडीचे प्रकार घडत आहेत. तरी परगावी जात असताना आपल्या शेजाऱ्यांना घरावर लक्ष ठेवण्यास सांगावे. तसेच आपण काही दिवसांसाठी बाहेर जात असल्याबाबत कोणत्याही सोशल मीडियावर माहिती देऊ नये. तसेच घरात पैसे किंवा दागिने ठेवू नयेत. त्याचबरोबर परिसरातील पोलीस असल्याची बतावणी करून दागिने व पैसे लुटण्याचे प्रकार घडत आहेत. अशा लोकांवर कुणीही विश्वास ठेवू नये. अशी घटना घडल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात अथवा 112 या क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहनही पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी केलंय. Bureau report, Lokrashtra.
Me PI Ghanshyam Sonawane, police station Vaduj. सर्वांना वडूज पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपला शेजारी खरा पहारेकरी किंवा शेजार धर्म कर्तव्य योजना या नात्याने आपला शेजारी जर गावी गेला असेल तर कृपया त्याच्या घराकडे लक्ष देणे किंवा एक काळजी करणे, जेणेकरून चोरी घरफोडीसारखा प्रकार घडणार नाही. त्याचबरोबर जे गावी जाणार आहेत, विशेषतः गावाच्या लगत राहणारे किंवा शहरामध्ये वस्त्यावरती राहणारे लोक यांनी खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. असे नागरिक जर लग्न अथवा अन्य कारणास्तव बाहेरगावी जात असतील तर त्यांनी शेजाऱ्यांना, पोलीस पाटलाला अथवा आमच्या बीट अंमलदारांना संपर्क करावा आणि किती दिवसाकरता जाणार आहेत अथवा त्याबद्दल त्यांनी आम्हाला आगाऊ सूचना दिली तर आम्ही त्यांच्या घराकडून पेट्रोलिंग करून त्यांच्या मालमत्तेची चोरी होणार नाही याबाबत दक्षता घेऊ आणि एक गुन्हे प्रिव्हेन्शनसाठी त्यामुळे आळा बसेल, प्रतिबंध होईल. Thank you very much.